अभिनेत्री तृप्ती भोईर यांची वावर वांगणी सारख्या अतिदुर्गम भागात एन्ट्री. 2/1/2025 अभिनेत्री तृप्ती भोईर यांनी हजारो आदिवासी गोरगरीब नागरिकांचं मन जिंकलंय. अभिनेत्री तृप्ती भोईरद्वारे विंटर रिलीफ म्हणून पालघरमधील अतिदुर्गम भागात अन्न व ब्लँकेट वाटप करण्यात आलंय. मराठी सिने अभिनेत्री निर्माती तृप्ती भोईर ज्या अगडबम नाजुका म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत. सिनेमा व्यतिरिक्त तृप्ती भोईर यांची शेल्टर फाउंडेशन ही सामाजिक संस्था पालघर जिल्ह्यात गेले 5 वर्ष आदिवासी व गरजू लोकांना ग्रामीण कला विकास माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देत आहे. आतापर्यंत 4500 आदिवासी स्त्री पुरुषांना शेल्टर फाउंडेशनकडून रोजगार प्राप्त झाला आहे. रोजगार व्यतिरिक्त अन्नदान, कला, साहित्य वाटप, साडी वाटप, सांस्कृतिक कार्यक्रम राबवले गेले आहेत. विशेष म्हणजे आता कडाक्याच्या थंडीमध्ये शेल्टर फाउंडेशन सदस्य तृप्ती भोईर, शीतल निकमसह शारदा फॅमिली फाउंडेशन या सर्वांच्या सहकार्यानं पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुका स्थित वावर वांगणी या कुपोषित व अतिशय दुर्गम भागात विंटर रिलीफ हा कार्यक्रम नुकतेच 17 डिसेंबर रोजी पार पडला, ज्यात 2000 लोकांना अन्न वाटप आणि 1000 लोकांना ब्लँकेट वाटप झालंय. हा कार्यक्रम वावरवांगणी गट ग्रामपंचायत येथील रयत आश्रमशाळा या ठिकाणी संपन्न झाला आहे. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. जव्हारवरून जहीर शेख.